नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या सुमारे आठवडाभरापासून शिक्षण खात्यातल्या अत्यंत गैर आणि गलिच्छ प्रकारावर मी आपल्या समक्ष याच्यापूर्वी उपस्थित झालो आहे. आता दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी राज्याचे एक प्रधान सचिव आहेत श्री रणजित सिंह देओल यांच्या स्वाक्षरीने एक शासन निर्णय निर्गमित केला गेला आहे. त्यात त्याचा विषय असा आहे मित्रांनो, राज्यातील अपात्र शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे शालार्थ प्रणालीमध्ये नियमबाह्यरित्या समाविष्ट करून वेतन अदा केल्यासंदर्भात विशेष चौकशी पथकामार्फत चौकशी करण्याबाबत असं 7 ऑगस्ट 2025ला या रणजित सिंह देओल साहेब जे प्रधान सचिव आहेत त्यांच्या स्वाक्षरीने हा एक शासन निर्णय पारित झाला आहे. आता या शासन निर्णयाच्या पूर्वी काही घडामोडी अशा झाल्या की याच शिक्षण खात्यातल्या गैरप्रकाराचे काही प्रकरणं उघडकीस आल्यामुळे आता तरी म्हणजे सध्या तरी नागपूर विभागातले बऱ्याच अधिकाऱ्यांवर तशी कारवाई झाली. शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक दर्जाचे अधिकारी हे तुरुंगात जाऊन आले, काही अद्यापही आत आहेत, तुरुंगात आहेत, काही जामिनीवर बाहेर आले. तर ही याची पूर्वपीठिका. आणि या संबंधाने, या गैरप्रकारासंबंधाने राज्यभरातून यापूर्वी शेकडो नाही हजारो तक्रारदारांनी शिक्षण खात्याकडे वेळोवेळी तशा तक्रारी केल्या आहेत. त्याचं रेकॉर्ड देखील शिक्षण खात्याकडे असलं पाहिजे. मग त्याच्यावर कारवाई केली नाही. बरं ठीक आहे, आता कमीत कमी तुम्ही जागे झालात तर कारवाई करा, पण कारवाई करा किंवा कारवाई झाली पाहिजे हे महत्त्वाचे. या शासन निर्णयातून असे काहीच ध्वनित होत नाही की शासनाला या संबंध गैरप्रकाराची सर्वसामान्यांच्या आणि राज्य शासनाच्या झालेल्या फसवणुकीच्या विरोधात काही कारवाई होईल असे काही ध्वनित होताना दिसत नाही. कारण हे जे रणजित सिंह देओल साहेब आहेत प्रधान सचिव, हे अद्यापही महाराष्ट्रात पाहिले तसे रुळलेले दिसत नाही आहे. कारण या आदेशामध्ये त्यांनी जी समिती केली, SIT जी गठीत केली आहे, त्यांना त्यांनी आदेशित केलं की संबंध राज्यातल्या या तक्रारी घ्या, त्याच्यावर कारवाई करा आणि तसा अहवाल राज्य शासनाकडे म्हणजे माझ्याकडे थोडक्यात सुपूर्द करा. बरं, याला मुदत किती दिली? 90 दिवसाची. अहो, 90 दिवसात या प्रशासकीय व्यवस्थेत एका टेबलवरून दुसऱ्या टेबलवर कागद जात नाही, किंवा मग तशी तरी समांतर व्यवस्था करा की या तक्रारींची काही दखल घेतली जाईल. एवढंच नव्हे, या रणजितसिंह देओल साहेबांच्या कार्यालयाकडे आणि त्यांच्या ईमेल IDवर <clears throat> मी स्वतः अनेक तक्रारी केल्या आहेत पुराव्यानिशी. अहो, त्यांनी या तक्रारीची कुठे दखल घेतल्याची देखील मला स्मरत नाही किंवा तसा प्रतिसाद नाही. आणि मी एकटाच नाही, राज्यभरात शेकडो लोकांनी अशा तक्रारी राज्य शासनाकडे आणि त्या शिक्षण खात्याच्या प्रधान सचिव महोदयांकडे केल्या आहेत. अगदी काही शिक्षक आमदार महोदयांनी देखील तक्रारी केल्या आहेत. कोणत्याही तक्रारीची सोडवणूक झाल्याचे आजपर्यंत पुढे आले नाही. म्हणजे यांना केवळ खाणेसुमारी करायची होती का? विधानसभेमध्ये हा विषय गाजला, काही शिक्षक आमदार महोदयांनी या विषयावर भाष्य केलं आणि म्हणून त्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार आहे का? तर यात संशय असाच येतो. बरं, या शिक्षण खात्याच्या या आदेशाला एक शिक्षण किंवा एक आमदार आहेत, विधान परिषद सदस्य आहेत जे, त्यांनीच पहिले विघ्न आणलं. अशी माहिती मिळाली की हे जे आमदार महोदय आहेत सध्या, हे पूर्वी शिक्षण खात्यात अधिकारी होते आणि त्यांनी बरेच उद्योग केले, हे सर्वश्रुत आहे. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी ही वाट पकडली. आता त्यांनी शिक्षण सचिवालयाला एक पत्र लिहिलं आहे. त्यांची मागणी अशी आहे की सरसकट सर्व अधिकाऱ्यांवर तक्रार करू नका, चौकशी करा. अरे, चौकशी केल्यानंतरच यांना अटक झाली आहे ना या महाभागांना. हे तुम्ही कसं विसरता आमदार महोदय? तुम्हाला विशेष हक्क आहे. म्हणून शिक्षणासारख्या संवेदनशील खात्यात ज्यांनी गैरप्रकार केला आहे त्यांच्या पाठीशी का आपण उभे राहता? का आपल्याला शिक्षक आमदार सन्माननीय नागू गाणार साहेबांसारखी बुद्धी मिळत नाही, बुद्धी देव देत नाही, की अजून काही दुसरा या मागचा आपला अजेंडा आहे? हेही एकदा जनतेसमोर येऊ द्या.
शिक्षण खातं एक तर बऱ्याच वर्षानंतर पहिल्यांदा भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरुद्ध चौकशीला तयार झालं, त्याप्रमाणे त्यांनी शासन निर्णय केला आणि आता तुम्ही त्यात विघ्न आणतात. अरे तुम्ही अजूनही भ्रष्ट अधिकाऱ्याच्या प्रतिमेतून बाहेर आला नाहीत का? आता तुम्ही लोकप्रतिनिधी झालात. या शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारामुळे किती तरुणांची फसगत झाली, होरपळ झाली, कुटुंबाच्या कुटुंब देशोधडीला लागले, ते आपल्याला दिसत नाही. आपल्याला केवळ भ्रष्ट अधिकाऱ्यांची चिंता आणि त्या चिंतेपोटी, त्या काळजीपोटी आपण शिक्षण सचिवांवर दबाव आणतात. अरे मुळातच ही मंडळी कोणत्याही चौकशीला तयार होत नाही, कोणत्याही तक्रारीला प्रतिसाद देत नाही. हा आजवरचा इतिहास त्या विधान परिषद सदस्य महोदयांना माहीत नसावा का? तर होय, आणि त्यांच्याविरुद्ध देखील अनेक तक्रारी झाल्या असतील आणि त्यामुळे चिडून जाऊन बोधा त्यांनी हे सचिवांना पत्र लिहिलेलं दिसतं. ते पत्रही आता माझ्याकडे सोबत आहे. या आमदार महोदयांना हे मान्यच नाही की शिक्षण खात्यातील अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आहे, असंच या पत्रातून ध्वनित होत आहे. आणि त्यामुळे की काय ही चौकशी थंड्या बस्त्यात जाईल असंच दिसतं. ही SIT तशी थंड्या बस्त्यात गुंडाळली जाईल असंच दिसतंय. कारण या शासन निर्णयात या संबंधाने जर कोणाला तक्रार करायची असेल, सामान्य नागरिकाला, एखाद्या संस्थेला, एखाद्या संस्था चालकांना, तर ती कुठे करावी याचाही कोणता उल्लेख नाही. कारण आज जे अधिकारी ज्या ज्या ठिकाणी कार्यरत आहेत तर त्या अधिकाऱ्यांना घेऊन ही समिती केली आहे ना, मग समितीला काही विशेष कार्यालय दिलं आहे का? त्यांचा काही email ID, landline phone तर कोणाचेच आजकाल चालत नाही, कोणत्याच कार्यालयात चालत नाही, हे संपूर्ण राज्याच्या जनतेला माहिती आहे. मग काही त्यांचे विशेष नंबर आणि संपूर्ण राज्यातून जिथं तांत्रिकदृष्ट्या सुमारे 50 जिल्हे आहेत. आता 50 जिल्ह्याचं मूळ कार्यक्षेत्र किती मोठं झालं, 12 कोटी जनता, त्याच्यापैकी निश्चित 2 कोटी जनता या सगळ्या भ्रष्टाचारामुळे होरपळते. यांच्यापर्यंत ही समिती पोहोचेल कधी, किंवा ते लोक या समितीपर्यंत पोहोचतील कधी, कसे, हे देखील महत्त्वाचं आहे ना. पण या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करून केवळ वडाची साल पिंपळाला लावायची असं आज तरी या शासन निर्णयातून समोर येतं आहे.
हे नीचपणाची हद्द झाली की. अरे, शेकडो नाही हजारो तरुण आज देखील होरपळलेल्या अवस्थेत दारोदार फिरतायत, त्राही दिशा फिरतायत आणि तुम्ही मात्र अशा अर्धवट, अपूर्ण, मोघम अशा अर्थाचे शासन निर्णय जारी करतात आणि कोणी काही माहिती मागितली की त्याला म्हणता मोघम माहिती मागू नका, तो तर सामान्य नागरिक असतो, तुम्ही तर उच्च शिक्षित. मग अशांना उच्च शिक्षित भामटे हा शब्द योग्य लागू पडतो ना. अरे, प्रत्येकानेच फसगत करायची ठरवली तर पहा महाभाग मित्रांनो, एक दिवशी तुम्हाला रस्त्यावर चालणं फिरणं मुश्किल होईल. हे जे तरुण पोरं आहेत ना, ज्यांच्या नोकऱ्या तुम्ही केवळ त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळे नाकारल्या, त्यांना शासकीय सेवेत येण्यापासून प्रतिबंध केला एक अर्थाने, हे सगळे तुम्हाला रस्त्यात धरून ठोकल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ती वेळ येऊ द्यायची असेल तर वरिष्ठ जमाधिकारी महाभागांनो, ती वेळ दूर नाही. कारण आई जेवू घालत नाही आणि बाप भीक मागू देत नाही. नक्षली कुठून निर्माण झाले? या प्रशासकीय व्यवस्थेच्या जाचामुळे आणि यांच्या बेजबाबदारपणामुळे नक्षली निर्माण झाले, अशी चर्चा संपूर्ण जगात आहे. एकीकडे राज्य शासन पराकोटीचा प्रयत्न करत आहे माननीय देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली की गैरप्रकार, नक्षलवाद या संपूर्ण गोष्टी इतिहास जमा व्हाव्यात आणि प्रशासनातील हे महाभाग पा लाखो रुपये पगार घेता, त्याच दर्जाच्या सेवा सुविधा घेता, प्रतिष्ठा प्राप्त करून घेता आणि सर्वसामान्य जनतेला काहीच कळू नये अशा प्रयत्नात असता. पण लक्षात ठेवा महाभाग भामट्यांनो, या महाराष्ट्रातले तरुण तुमचा योग्य त्यावेळेस बदला घ्यायला मागे पुढे पाहणार नाही. मित्रांनो, या संबंधाने हा क्रमशः असलेला व्हिडिओ मी केला आहे. यात मी माझे विचार मांडले. त्या अनुषंगाने आपले काही विचार असतील, भावना असतील, प्रतिक्रिया असतील, त्यांचे मी स्वागतच करेन. आणि जोडून एक विनंती, हा माझा व्हिडिओ आपल्याला जर पसंत पडला असेल तर त्याला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करावे ही विनंती. मित्रांनो, लवकरच पुन्हा आपल्यासमोर यायच्या पूर्वी आज निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.